नमस्कार, मी वैद्य विनायक प वैद्य खडीवाले आपलं सर्वांचं स्वागत करतो. आला हिवाळा आरोग्य सांभाळा हा विषय आज आपण घेऊया. सध्या वातावरणामध्ये बऱ्यापैकी बदल होत आहेत. सर्व घरोघरी सर्दी, कफ, खोकला, बारीक ताप, श्वास घ्यायला त्रास होणं, जर आपण काळजी घेतली नाही तर अशा प्रकारची लक्षणं घरोघरी दिसत आहेत. पण याच्यामध्ये घाबरून जाण्याचं कारण नाही आहे. आपल्याकडे प्रदूषणाविषयी जर आपण सांभाळला, व्यवस्थित बाहेर जाताना संपूर्ण फक्त डोळे उघडे ठेवायचे, बाकी संपूर्ण चेहरा, छाती झाकून आपण जर बाहेर पडलो तर कोणाला त्रास होण्याचा शक्यता नाही असं मला वाटतं. आणि झाला तरी तो लगेच कमी होऊन आपण एक दोन दिवसात छान औषधांनी बरे होऊ शकतो असं मला वाटतं. मग आता याच्यामध्ये बाकीची काळजी काय घ्यावी? ह्याच्याकरता गरम पाण्यात सुंठ घालून आपण घेऊ शकतो की ज्यांनी थंडी तुम्हाला सुसह्य होईल. जेवणामध्ये लसणीचा वापर भरपूर करा. दही, ताक, आंबट गोष्टी ह्या सगळ्या बंद करा. केळं नको, सीताफळ नको, चिक्कू नको. मग फळांमध्ये काय खावं तर पपईसारखी गोष्ट खा. मनुकांसारख्या गोष्टी आपण घरच्या घरी चघळून कफ, खोकला, सर्दी, घसा याविषयी आपण मनुकांनी नुसतं बरं होऊ शकतो. जेवणामध्ये पुदिन्याची चटणी आपण वापरू शकतो, जिरं वापरू शकतो. आणि महत्त्वाची गोष्ट, सर्व गार पदार्थ ह्या कुठल्याही फ्रीजच्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या बंद करा. गरम गरम जेवा, ग्रीन टी घ्या, आलं टाकून चहा आपण अवश्य सेवन करा, बाजरीची भाकरी खा, तांदूळ भाजून भात वापरा, मुगाचं वरण वापरा, गरम गरम पाणी प्या. आणि महत्त्वाची गोष्ट, सूर्यनमस्कार, योगासनं, धावणं, पळणं या गोष्टी तुम्ही एक अर्धा एक तास करायला पाहिजेत. व्यवस्थित जेवा, चावून चावून खा, रात्री लवकर झोपा, सकाळी लवकर उठा. आणि महत्त्वाची गोष्ट, कुठेही थंडी आहे म्हणून घाबरून जायचं कारण नाही. जर आपण आपली काळजी घेतली तर आयुर्वेदानुसार च्यवनप्राश प्रतिकारशक्ती वाढवण्याकरता आपण घेऊ शकतो. तुम्हाला जर अजून चांगली गोष्ट काही आपण ज्याला म्हणू की कफ, खोकला, सर्दी घरच्या घरी औषध हवं असेल तर सीतोपलादी चूर्ण आपण वापरू शकतो. आणि आधी साधी सोपी औषधं म्हणजे लवंग चघळू शकतो. हे जर केलं तर थंडी, मुख्य बाहेरचे वातावरणातले बदल आणि शरीरात जो उष्मा तयार व्हायला पाहिजे त्या दृष्टीने चांगल्या पद्धतीने तुमची प्रतिकारशक्ती वाढवणं या दृष्टीने आयुर्वेदाने तुम्हाला नक्की मदत होईल. परत एकदा थंडीचा फायदा असा आहे की थंडीत तुम्ही आरोग्य मिळवलं की वर्षभर तुम्ही आजारी पडत नाही, शेवटपर्यंत तुम्ही तंदुरुस्त राहा. आणि सर्वात थंडीचा फायदा म्हणजे तुमचं बल हे 125 वर्ष चांगलं राहण्याकरता थंडीचा फायदा चांगलं खाऊन पिऊन तुम्ही जगण्याकरता उपयोग करावा.
घरात उपलब्ध असणाऱ्या.
उदाहरणार्थ डिंकाचे लाडू, मुगाचे लाडू हे तुम्ही जेवणामध्ये, आहारामध्ये वापरा. तांदूळ भाजून भात, खजूर या गोष्टी तुम्ही आहारामध्ये वापरा. सर्व सुकामेवा खा, त्याच्यात छान फायदा होईल. आणि हे जर तुम्ही आत्ता कमावलं तर पुढचं वर्ष रोगाशिवाय तुम्हाला घालवता येईल असं मला वाटतं. घरच्या घरी कफ, खोकला, सर्दी याच्याकरता एक छान तुम्हाला घरगुती काढा सांगतो. 2-3 लवंगा, 2-3 वेलदोडे, पुदिन्याची 10-12 पानं, तुळशीची 10-12 पानं, लसणीच्या 1-2 पाकळ्या, ज्येष्ठमधाचा एखादा छोटा तुकडा आणि त्याच्या जोडीला सर्व आपण ज्याला म्हणू काळी मिरी 2-4, असं आपण जर काढा एक ग्लासचा अर्धा ग्लास करून सर्वांनी या थंडीकरता जर आपण घरच्या घरी प्रयोग केला तर कफ, खोकला, सर्दी, घसा दुखणं, बारीक ताप, कणकण याच्याकरता नक्की फायदा होईल. फार ताप वाढला तर जरूर डॉक्टरांना दाखवा आणि घरच्या घरी जर यांनी बरं वाटलं आणि फरक पडला तर कोणाकडे तुम्हाला जायची गरज नाही. पण कुठे लक्षणं जास्त वाटतात असं म्हणलं तर जवळ लगेच ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि छान बरे व्हा. शक्यतो याप्रमाणे केलं तर सगळ्यांचं आरोग्य छान राहील, कोणी आजारी पडणार नाही असं मला वाटतं. परत एकदा सगळ्यांना उत्तम आरोग्याच्या नववर्षाच्या शुभेच्छा. सगळ्यांचं शुभ व्हावं असं सांगून मी थांबतो. धन्यवाद.